नाशिक शहरात तसेच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे वारे सुटले आहे इच्छुक उमेदवारही आपापल्या कामाला लागल्याचे चित्र सध्या नाशिक शहरास सिडकोत बघायला मिळत आहे असे असताना एकूण मत नेतृत्व म्हणजेच मयूर प्रकाश आलई यांच्या नावाची चर्चा सिडको परिसरात म्हणजेच नाशिक पश्चिम विभागात जोर धरू लागली आहे मयूर प्रकाश आलई हे मुळगावचे सटाणा तालुक्यातील नामपूर येथील आहेत म्हणजेच कसमादे भागातील मयूर आले यांच्या वडिलांचे नामपूर येथे किराणा दुकानाचा व्यवसाय आहे सर्वसाधारण कुटुंबातील मयूर आले एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये नाशिक शहरात शिक्षणासाठी आले त्यानंतर ते नाशिक मध्ये स्थायिक झाले डी फार्मसी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर दोन हजार पाच या वर्षी त्यांनी मेडिकल या व्यवसायाला सुरुवात केली व्यवसाय करता करता त्यांनी मेडिकल संदर्भात नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी एक पाऊल पुढे टाकले दोन मध्ये केमिस्ट्री असोसिएशन या निवडणुकीसाठी उभे राहिले पहिल्यांदा उभे राहिलेले अलय निवडूनही आले व असोसिएशनचे अध्यक्ष झाले नाशिक शहरामध्ये त्यांचे दोन मेडिकल आहेत कोरोना या भयंकर महामारीच्या काळात त्यांनी गोरगरीब जनतेसाठी लागणाऱ्या गोळ्या औषधांपासून तसेच ऑक्सिजन सिलेंडर बेड हे स्वखर्चातून अवेलेबल करून लोकांचे प्राण वाचवले तसेच मुख्यमंत्री सहाय्यता निधी मधूनही अनेकांना निधी मिळवून दिला मयूर या आधीपासूनच भारतीय जनता पक्षाची कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांच्या पक्षाला तसेच मेडिकल असोसिएशनला कुठल्याही प्रकारचा डाग लागणार नाही असे काम केले आहे यंदा आपले मयूर अलैत हे विधानसभेच्या निवडणुकीसाठी त्यांची इच्छुक तयारी चालू आहे याबद्दल आपण काय सांगाल सर सांगायला गेलं तर मयूर सरांचं काम अतिशय योग्य आणि एक सुरळ पद्धतीने चालू असतं ते असं म्हणायला आपल्याला पडद्यामागचे हिरो आहे सर त्यांची जे कामं चालतात संस्थांसाठी काम चालतात मयूर फाउंडेशन म्हणून त्यांची संस्था आहे ती संस्था जे गर गरजू मुलं आहे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी ती काम करतात सर आणि त्याच्यानंतरच तरी त्यांनी एवढे कामं केले आमचे सगळे तरुण विद्यार्थी किंवा जे तरुण जे कामदार वर्ग तयार झाले त्यांची सगळ्यांची इच्छा आहे की यावर्षी मयूरदादांना एक संधी देऊन बघावी ते खरे तर पडद्यामागचे रियझ आणि आम्ही तरुण वर्गाच्या वतीने आम्ही येथेच विनंती करतो की मयूरदादांना यंदाची संधी द्यावी व पश्चिममधून मयूरदादांना भरपूर पाठीमा राहणार आहे मयूर, मयूर प्रकाशालय नाशिक पश्चिममधून भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून विधानसभा लढवण्यास इच्छुक आहे मला पक्षाने तिकीट दिले तर आवरात्र जनतेसाठी झटेल असा विडा त्यांनी उचलला आहे साधारण कुटुंबातील आले नागरिकांच्या तळागाळातले प्रश्न जाणून घेतात त्यामुळे त्यांची एक प्रतिमा नागरिकांमध्ये उमटली आहे गरिबीची जाण असलेला मयूर अलय यांच्यासारखा नेता जर जनता जनार्दनाला मिळाला तर जनतेचे भाग्य उजळेल यात मात्र शंका नाही एन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन देवटे नवीन नाशिक